माजी नगरसेवकांना सत्तेबरोबर राहण्यासाठी किंबहुना एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलं तर आपलं भलं होऊ शकतंय हे पटतंय, हेच एक धक्कादायक वास्तव आहे. ठाण्यावर एकनाथ शिंदे यांचा एक छत्री अंमल आहे, तो आत्ताच नाही तर तो त्यांच्या गुरूंपासून चालत आलेला आहे. पण आनंद दिघे आणि एकनाथ शिंदेंनी ठाणं जरी पादाक्रांत केलं असलं तरी मुंबई त्यांच्या समवेत आहे का हा प्रश्न. uddhav thackeray यांचं राजकारण अत्यंत भावनात्मक असल्यामुळे गद्दाराला बाळासाहेबांचा मुलगा स्थान देऊ शकणार नाही. अशा वेळेला चार नेत्यांची मुंबईत कसोटी लागणार आहे. एक नागपूरकर असलेल्या फडणवीसांची, ठाणेकर असलेल्या एकनाथ शिंदेंची, मुंबई आमचीच म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंची आणि ह्या सर्व गलबल्यात स्वतःचा हक्काचा मतदार शोधायचा गेले काही वर्ष प्रयत्न करणाऱ्या राज ठाकरेंची. भारतीय जनता पक्षासमोर हा प्रश्न मुंबईत यक्ष प्रश्न म्हणून उभा राहिलेला आहे की शिवसेनेसोबत असलेलं जे काय केडर आहे, मराठी माणसाचा जो काय इथला अस्मितेचा प्रश्न आहे तो uddhav thackeray आणि aditya thackeray सोडवू शकतील, त्याला न्याय देऊ शकतील असं आजही मराठी मतदारांना वाटतं का? ललकारलं तर शिवसैनिक पेटून उठतो, शिवसैनिक कंगना राणावतनी आंदोलन केलं की पेटून उठतो. त्याला किती पेटवू शकतायत uddhav thackeray आणि त्यांचे सहकारी याच्यावर बरेच निर्णय अवलंबून आहेत. मुळात मुंबईमध्ये ठाकरे ब्रँड हा शिल्लक आहे का याचाच निर्णय ही निवडणूक लावणार आहे. मुंबईचा सामना हा uddhav thackeray यांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या पुढच्या वाटचालीचा मुद्दा आहे.
राष्ट्रवादी ही वास्तववादी आहे असं म्हटलं गेलं सुनील तटकरेंकडून, तर प्रॅक्टिकल राजकारण करणारं राष्ट्रवादी दिसतं, तर भावनिक राष्ट्र राजकारण करणारं shivsena दिसतं. त्यांचा पण वर्धापन दिन एकोणीस तारखेला आहे. तर या भावनिक राजकारण करणाऱ्या या दोघांनाही सांभाळणं हे भाजपसमोर आव्हान आहे का? म्हणजे भावनिक राजकारण करणारे uddhav thackeray होते, त्यांना सांभाळता सांभाळता नाकीनऊ आले आणि त्याच्यातून एकनाथ शिंदेची shivsena बाहेर आली. आता त्या एकनाथ शिंदेंना पण सांभाळताना कसरत महायुतीमध्ये होतीये का, पहिली गोष्ट. आणि या दोन्ही म्हणजे एकनाथ शिंदेची shivsena आणि उद्धव ठाकरेंची shivsena, उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आपले शरद पवार आणि ajit pawar शेजारी शेजारी बसतात, पण शेजारी शेजारी चालताना देखील एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray एकमेकांकडे बघत देखील नाहीत. मागच्या अधिवेशनात त्याचं आपल्याला उल्लेख दिसतो. तर त्या पद्धतीनं आता या दोन्ही shivsena मुंबई महानगरपालिका आहेत, मुंबईमधल्या नऊ महानगरपालिका आहेत, या दृष्टिकोनातून कोण स्ट्रॉंग होल्ड वाटतंय मुंबईत त्यांचे दहा नग आमदार असताना एक उद्धव ठाकरेंचे?
आज मुंबईचा वेध घ्यायचा जर प्रयत्न केला तर शिवसेनेचे जे काय नगरसेवक निवडून आले होते निवडणूक झाली तेव्हा, त्यातले बहुतांश नगरसेवक हे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाकडे आलेले आहेत. त्यातल्या एक महिला नेत्या परत देखील गेल्या.
पण नगरसेवकांना, माजी नगरसेवकांना सत्तेबरोबर राहण्यासाठी किंबहुना एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलं तर आपलं भलं होऊ शकतंय हे पटतंय, हेच एक धक्कादायक वास्तव आहे. शिवसेनेचा जन्मच मुंबईत झाला आणि बाळासाहेब ठाकरेंचे जे काय विचार होते त्या विचारांनी खरं तर महाराष्ट्राच्या आधी मुंबई पादाक्रांत केली. आज या विचारांना सोडून गेलं तरी चालतं असं नगरसेवकांना का वाटायला लागलंय हा एक महत्वाचा मुद्दा आहे ज्याचं परीक्षण करायला हवं. अर्थात नगरसेवक गेले म्हणजे नेते गेले तर केडर पण गेलं का, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षासमोर हा प्रश्न मुंबईत यक्ष प्रश्न म्हणून उभा राहिलेला आहे की शिवसेनेसोबत असलेलं जे काय केडर आहे, मराठी माणसाचा जो काय इथला अस्मितेचा प्रश्न आहे तो uddhav thackeray आणि aditya thackeray सोडवू शकतील, त्याला न्याय देऊ शकतील असं आजही मराठी मतदारांना वाटतं का? तिथे raj thackeray नावाचं अजून एक त्याच घरात उदयाला आलेलं नेतृत्व आहे. raj thackeray यांना पसंत करणारे काही मराठी लोक शिल्लक आहेत का? या पक्षाची कामगिरी जरी निराशाजनक राहिलेली असली तरी raj thackeray हे एक लार्जर दॅन लाईफ स्वरूपाचे नेते आहेत. ते कार्यकर्त्यांची काळजी घेतात. एकनाथ शिंदे इतका नाही तरी त्यांचा हात कार्यकर्त्यांच्या आणि पक्षासाठी खिशात जायला कायम तयार असतो असं त्यांच्या अवतीभोवतीचे लोक सांगतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सर्वाधिक महत्वाचा सामना होणार आहे मुंबईत आणि त्यात भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सांभाळून घेतो का हा खूप महत्वाचा मुद्दा राहणार आहे. आजवर कसं होतं, भारतीय जनता पक्षाला खरी शिवसेना एकनाथ शिंदेंचीच हे समजावून सांगायचं होतं, तसा संदेश जनतेत द्यायचा होता. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने तो संदेश देऊन झाला. आता ठाण्यावर एकनाथ शिंदे यांचा एक छत्री अंमल आहे, तो आत्ताच नाही तर तो त्यांच्या गुरूंपासून चालत आलेला आहे. पण आनंद दिघे आणि एकनाथ शिंदेंनी ठाणं जरी पादाक्रांत केलं असलं तरी मुंबई त्यांच्या समवेत आहे का हा प्रश्न. दुसरा यातला सर्वात कळीचा मुद्दा आहे मुंबईची डेमोग्राफी. ही डेमोग्राफीत जर मराठी मतदारांपेक्षा थोडेसे मराठी जे उच्च शिक्षित आहेत, मध्यमवर्गीय आहे, उच्च मध्यमवर्गीय आहे आणि मुंबईच्या निवासाचा उपयोग करून स्वतःची प्रगती साधणारे परप्रांतीय यांचं समीकरण प्रत्यक्षात आणू शकत असेल तर भारतीय जनता पक्षाला त्याचा फायदा होईल. गेल्या वेळेला मला असं वाटतं की ज्या पद्धतीने केवळ दोनच्या फरकाने भारतीय जनता पक्षाला मुंबईची सुप्रीमसी गमावी लागली होती, तो devendra fadnavis आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वासाठी अत्यंत कष्टदायक मुद्दा होता. त्यावेळेला महाराष्ट्रातलं सरकार वाचवण्यासाठी शिवसेनेला महापौरपद दिलं गेलं.
आज devendra fadnavis Uddhav thackeray यांना कितीही भेटत असले आणि सामोपचारांनी गप्पा मारत असले तरी मुंबई ही आमची आहे हा संदेश दिल्याशिवाय devendra fadnavis यांच्या नेतृत्वावर मोहर उमटणार नाही. त्यामुळे मुंबईचा सामना हा अतिशय महत्वाचा आहे. त्यात uddhav thackeray हे उत्तम प्लेयर आहेत, त्यामुळे त्यांनी raj thackeray यांना आम्ही बरोबर घेऊ शकतो असं एक वातावरण निर्माण केलेलं आहे. एकीकडे संघटनात्मक बाजू असलेले uddhav thackeray आणि दुसरीकडे व्यक्तिगत करिश्मा दाखवणारे raj thackeray असा शिवसेनेत बाळासाहेब असतानाही एक सुप्त संघर्ष होता. आता ते दोघंही वेगळे झाले आहेत आणि खरी shivsena म्हणजे संख्याबळ लक्षात घेतलं, निवडणूक आयोगाचे निर्णय लक्षात घेतले तर शिंदेकडे गेलेली आहे. अशा वेळेला मुंबई नक्की कोणाची आहे या प्रश्नाचं उत्तर भारतीय जनता पक्षाला आमची अशा पद्धतीचं यावं असं वाटत असणार. हा पक्ष कायम निवडणुकीला तयार असलेला पक्ष आहे आणि या पक्षाशी लढताना मुंबई आमची आहे, आमच्या स्वाभिमानाला तुम्ही धक्का पोचवलाय याचं उत्तर देण्यासाठी uddhav thackeray यांना जास्तीत जास्त उमेदवार निवडून येणं आणणं गरजेचं आहे. मला आश्चर्य वाटणार नाही की वेळप्रसंगी shivsena एकनाथ शिंदे यांना बरोबर ठेवून भारतीय जनता पक्ष काहीसं चढाईचं राजकारण खेळेल, जास्त जागा लढेल, त्या जास्त जागा पदरात पाडून घेतल्या जातील. जिथे जागा वाटपाचे प्रश्न सुटणार नाहीत तिथे दोन्हीकडचे बंडखोर उभे राहतील किंवा कदाचित जागा वाटप नीट होत नाहीये या आधारावर सर्वच जण मुंबईचा सामना वेगवेगळा खेळतील. मुंबईत नक्की काय होणार आहे हा प्रश्न लाख मोलाचा आहे. मुंबई हे देशाचं आर्थिक केंद्र आहे, त्यामुळे इथली सत्ता कोणाची हा शिवसेनेसाठी अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि भारतीय जनता पक्षासाठी विस्ताराचा प्रश्न आहे. यात एकनाथ शिंदेसाठी shivsena uddhav thackeray गटाचे दरवाजे बंद झाले आहेत हे सत्य आहे. पवार साहेबांचं राजकारण हे वास्तववादी आहे, प्रॅक्टिकल आहे. सत्तेसाठी ते झालं गेलं विसरून किंवा अस्तित्वासाठी एकत्र येऊ शकतात. uddhav thackeray यांचं राजकारण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे अत्यंत भावनात्मक असल्यामुळे गद्दाराला बाळासाहेबांचा मुलगा स्थान देऊ शकणार नाही. अशा वेळेला चार नेत्यांची मुंबईत कसोटी लागणार आहे. एक नागपूरकर असलेल्या फडणवीसांची, ठाणेकर असलेल्या एकनाथ शिंदेची, मुंबई आमचीच म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंची आणि ह्या सर्व गलबल्यात स्वतःचा हक्काचा मतदार शोधायचा गेले काही वर्ष प्रयत्न करणाऱ्या राज ठाकरेंची. पूर्वी मुंबईतला बहुभाषिक काँग्रेसकडे जात होता, आज तो जाईल का याबद्दल शंका आहे.
अल्पसंख्याकांची मतं काँग्रेस, शिवसेना, uddhav thackeray गटाकडे याही निवडणुकीच्या निमित्ताने जाऊ देणार का, हा देखील कळीचा मुद्दा ठरणार आहे. काय होतं की एखाद्या मतदाराला एखादं चिन्ह दाबायची सवय लागली मतयंत्रावर तर तो परत येत नसतो. काँग्रेस हा आधार घेऊन वेगळं लढायचा प्रयत्न करेल का भारतीय जनता पक्षाला रोखण्यासाठी महाविकास आघाडीचा प्रयोग पुन्हा करेल, हे देखील महत्वाचं ठरणार आहे. मुंबईतल्या या अनसर्टेनिटीमुळेच निवडणुका लांबणीवर जात आहेत ते बरंच आहे असं एक राजकीय पक्षांचं पडद्याआडचं मत झालेलं होतं. आता ती वेळ गेली आहे. प्रभाग रचना देखील कशी असेल ते स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे मुंबईचा सामना हा uddhav thackeray यांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या पुढच्या वाटचालीचा मुद्दा आहे.
पण या सगळ्यामध्ये मुंबईमध्ये ekanth shinde कुठं रोल प्ले करतील? कारण की तिथं shivsena आमचीच हे पुन्हा मुंबईत shivsena पण आमचीच हे त्यांना सिद्ध करावं लागेल का, पहिला गोष्ट. आणि ह्याच्यात न्यूसन्स व्हॅल्यू म्हणून raj thackeray रोल प्ले करतील का, की माझे फेस व्हॅल्यू जास्त आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला मला माझ्याकडे लक्ष द्यावं लागणार आहे, वेदर it is राष्ट्र uddhav thackeray किंवा भाजप, दोघांकडे न्यूसन्स व्हॅल्यू म्हणून raj thackeray कसा रोल प्ले करतील?
raj thackeray कायमच स्वतःचं महत्व अधोरेखित करण्याचे प्रयत्न करतात आणि खरं तर raj thackeray यांच्या काही वेळच्या भूमिका या महाराष्ट्राच्या राजकारणात जागल्याच्या भूमिका होऊन बसतात. मग एकीकडे लोकसहभाग तर कमी होतोय, मतांची टक्केवारी तर कमी होतीये, पण जिथे योग्य भूमिका घ्यायला हवी तिथे raj thackeray ती भूमिका घेतात. परवा जेव्हा मुंब्र्याला लोंबकळत जाणारे प्रवासी गेले तेव्हा raj thackeray सर्वात प्रथम हे काय चालू आहे या अनागोंदीबद्दल बोलले आणि त्यांनी त्यांचा आवडता परप्रांतीयांचा मुद्दा समोर आणला. त्यामुळे आता raj thackeray यांना उद्धव यांना रोखायचंय की भारतीय जनता पक्षाला रोखायचंय याचा निर्णय घ्यावा लागणार आहे. तो निर्णय त्यांना अत्यंत लवकर घ्यावा लागेल. uddhav thackeray यांना स्वतःचं अस्तित्व टिकवायचं असल्यामुळे ते भावाला टाळी द्यायला कधी नव्हे ते तयार झाले आहेत. पण uddhav thackeray यांच्या उदयामुळेच raj thackeray शिवसेनेतनं बाहेर पडले होते. त्यामुळे खरंच हे दोघं भाऊ एकत्र येतील का? raj thackeray जर घरी परतणार असतील, म्हणजे त्यांच्या चुलत भावाच्या मोठ्या घरी, तर या पक्षाचा अध्यक्ष कोण, जागा वाटप कसं, कोणाला किती संधी मिळेल, हा मुद्दा तर महत्वाचाच आहे. पण त्याचबरोबर महासत्तेला, महाशक्तीला ते आवडणार आहे का, हा मुद्दा raj thackeray यांच्या पडद्यामागूनच्या हालचाली ठरवेल. raj thackeray त्याबाबत अत्यंत गंभीरपणे आणि संघर्षाच्या भूमिकेत असतील तर बेरोजगार, मोदींच्या काळात नाराज असलेले काही वर्ग त्यांच्याकडे वळू शकतील. पण ते वळण्यासाठी raj thackeray हा त्यांना क्रेडिबल चेहरा वाटतो का, हा खूप महत्वाचा प्रश्न ठरणार आहे, ज्याचं उत्तर येणाऱ्या काही दिवसात सर्वांनाच शोधावं लागेल.
एकनाथ शिंदे हा देखील अतिशय महत्वाचा मुद्दा ठरणार आहे, कारण एकनाथ शिंदे यांचं जे जनरेट झालेलं बंड आहे ते भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादांनी झालंही असेल, पण अनेक आमदारांनी एकनाथ शिंदे यांच्यावर मनापासून निष्ठा व्यक्त केलेली आहे. शिंदे त्यांचं हवं नको ते बघतात. शिंदे सातत्याने उपलब्ध असणारे नेते आहेत. शिंदेंना कदाचित माहीत होतं की ठाण्याच्या पलीकडे आपला प्रभाव नाही, पण राजकारणात पुढचं पाऊल टाकण्यासाठी मुख्यमंत्री आपण होऊ शकलो नाही हे त्यांच्या मनाला लागलेली सल आहे. आणि ते मुख्यमंत्रीपद किंवा राज्याचं सर्वोच्च पद आपल्याकडे यावं यासाठी मुंबईत माझं चालतं हे दाखवून देणं एकनाथ शिंदे यांना गरजेचं होणार आहे. ते आता भारतीय जनता पक्षाबरोबर उत्तम जागा वाटप करून ते दाखवतात की आम्ही आम्हाला स्वतंत्र लढू द्या, मग नंतर आपण एकत्र येऊ, अशी भूमिका घेऊन दाखवतात. हा मूळ मुद्दा आहे. आणि इथे कुठेतरी एकनाथ शिंदे हे बाळासाहेब ठाकरे यांच्या मुलाला आव्हान देऊन बाहेर पडले आहेत याची जर शिवसैनिकांच्या मनात चीड असेल, भावनेवर चालणारं राजकारण आहे शिवसेनेचं, तर आज सत्तेतले लोक शिंदेकडे आले असले तरी जनता शिंदेबरोबर येणार नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्ष शिंदेसाठी किती जागा सोडेल हा देखील खूप महत्वाचा मुद्दा राहणार आहे. आपण म्हणालात ते बरोबर आहे, दहा आमदार निवडून आले आहेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे. मे वीस आमदार निवडून आल्यानंतर त्यातले दहा मुंबईतले आहेत. एक लक्षात घेतलं पाहिजे, महेश सावंत असतील, जामसुतकर असतील, जिथे शिवसेनेची ताकद आहे, संघटनात्मक ताकद आहे आणि मराठी माणूस जिथे बरोबर आहे तिथे यश मिळालंय. वर्सोव्यात एक मुस्लिम चेहरा निवडून आला, त्याला कारण काँग्रेस होती, तिथली स्थानीय राजकारण होती. पण मुंबईच्या मुख्य मुंबई शहरामध्ये, ज्याला मुंबई शहर असं म्हणतात, तिथे शिवसेनेला मानणारा वर्ग अजूनही आहे का, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी त्या काळात ज्यांना नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या त्यांची मुलं आजही त्या उपकाराचं स्मरण करत असतील तर बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाच्या पक्षाला उद्धव ठाकरेंना मतं मिळतील. पण काळाच्या ओघात हे मुद्दे संपले असतील आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली सुरू असलेली हिंदुत्ववादी आणि विकासवादी वाटचाल जर हवी असेल तर मराठी मतदारही आता उद्धव ठाकरेंना सोडून त्यांनी काँग्रेसशी केलेली युती आवडली नाही हे लक्षात घेऊन भारतीय जनता पक्षाकडे वळेल तर मुंबईचं राजकीय चित्र बदलेल. मुंबईतली प्रत्येकच निवडणूक महत्वाची असते, पण यावेळची महानगरपालिका निवडणूक अत्यंत अत्यंत महत्वाची आहे.
आता तुम्ही म्हटलात त्याप्रमाणे ही निवडणूक मराठी अस्मितेवर लढवली जाईल का हिंदुत्वावर लढवली जाईल, हा एक पहिला प्रश्न. कारण की दोन हजार बाराचं मला आठवतंय तेव्हा बाळासाहेब ठाकरे हयात होते आणि त्यांनी या चिमण्यांनो परत फिरा असा म्हणून राज ठाकरेंना परत बोलव येण्याचे आव्हान केलं होतं दोन हजार बारा साली. आता दोघांची टाळी वाचून ठाकरे ब्रँड आणि किंवा ठाकरे नाव हे मुंबईत त्याची ताकद राहण्यासाठी म्हणून ते एकत्र येऊ शकतात का? नेमकं काय घडू शकतं का? कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक जाऊ शकते?
मुळात मुंबईमध्ये ठाकरे ब्रँड हा शिल्लक आहे का याचाच निर्णय ही निवडणूक लावणार आहे. ठाकरे ब्रँड म्हणजे काय होता, तर चाळीतल्या मराठी माणसाला किंवा चाळीतल्या हिंदुत्ववाद्याला आधार देणारा तो ब्रँड होता. ज्यावेळेला स्फोटकं मुंबईत आली कोकणाच्या मार्गे आणि मुंबई एका प्रचंड रक्तपाताला सामोरी गेली, त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांचा अख्ख्या मुंबईकरांना आधार वाटत होता. केवळ मराठीपुरती मर्यादित न राहता shivsena हिंदुत्ववादाच्या व्यापक पटात त्यावेळेला गेली होती. कारण ज्या वेळेला रस्त्यावर नमाज पडणं सुरू झालं होतं त्यावेळेला महाआरत्यांना मिळणारा प्रतिसाद वाढत गेला होता. साधारणतः हिंदू स्वतःचा धर्म घरात ठेवतो, त्याला तो सार्वजनिकरित्या आणावासा वाटत नाही. त्याला छेद मिळण्याचं जी काय वाटचाल सुरू झाली भारताच्या इतिहासात, त्यात ते मुंबईचे दंगे हे महत्वाची भूमिका निभावणारे होते. त्याच ठाकरेंचा मुलगा हा काँग्रेस बरोबर कसा काय गेला हा प्रश्न जर शिवसैनिकांच्या किंवा सहानुभूतीदारांच्या मनाला भेडसावत असेल तर तो मतदार uddhav thackeray यांना नाकारून भारतीय जनता पक्ष किंवा raj thackeray किंवा शिंदे असा पर्याय निवडू शकेल. पण uddhav thackeray यांच्यावर कमालीचं जर प्रेम असेल तर तो मतदार त्यांच्याकडेच राहील आणि uddhav thackeray यांना नवी शक्ती देऊ शकेल. कोविडच्या काळामध्ये uddhav thackeray मुख्यमंत्री असताना झालेले घोटाळे पुन्हा एकदा वा चर्चेत येतील. या काळात घडलेल्या प्रत्येक गोष्टीची पावती uddhav thackeray आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावानी पाडायचा प्रयत्न झाला. तो मतदारांना आवडला नसावा म्हणून लोकसभेत वेगळं मतदान दिलं गेलं. ते बेरजेच्या राजकारणाचं मतदान होतं. आता तो मुद्दा विधानसभेने संपवला, पण पुन्हा एकदा माझ्या प्रभागांमध्ये माझे लोक निवडून यायला पाहिजे असं जनतेला वाटेल का हा मुद्दा. जनतेच्या प्रश्न सोडवण्यासाठी कोणता लोकप्रतिनिधी किती लवकर उपलब्ध होतो हा दुसरा मुद्दा. मुंबईचं राजकारण हे कमालीचं वेगळं आहे. त्या राजकारणाची पुनरावृत्ती पुण्यात करायचा प्रयत्न झाला. इथे कुठेतरी सांस्कृतिक कार्यक्रम नेते आयोजित करतात, इथे कुठेतरी कॉल सेंटरच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेते प्रयत्न करतात आणि त्या माध्यमातून निवडून येतात. जनतेला उपलब्ध असणारे शिवसैनिक नगरसेवक पूर्वीच्या काळात होते. आता त्यांच्या सगळ्या वागण्यावर जर भारतीय जनता पक्ष प्रश्नचिन्ह निर्माण करू शकला तर shivsena मुंबईत नगण्य होऊन बसेल. shivsena नगण्य झालेली आहे असा आरोप पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री असतानाही केला होता, पण निकाल वेगळे लागले होते. त्यामुळे ललकारलं तर शिवसैनिक पेटून उठतो. शिवसैनिक कंगना राणावतनी आंदोलन केलं की पेटून उठतो. त्याला किती पेटवू शकतायत uddhav thackeray आणि त्यांचे सहकारी याच्यावर बरेच निर्णय अवलंबून आहेत. आणि मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे डेमोग्राफीच या शहराची बदलली असल्यामुळे कदाचित शिवसेनेचा प्रभाव हा विशिष्ट वॉर्डांपुरता, विशिष्ट मतदारसंघांपुरता आणि भूभागांपुरता मर्यादित राहिलेला आहे. बाकी ठिकाणी मुंबईचं अस्तित्व मिनी भारताच्या पातळीवर पोचलेलं आहे. तिथे मदत करणाऱ्या लोकांसाठी मतदान केलं जाईल. भारतीय जनता पक्षाचे आमदार मोठ्या प्रमाणावर निवडून आलेले आहेत. या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये शिवसेनेबद्दल युतीत असतानाही एक सुप्त असूया असायची. ही सुप्त असूया प्रत्यक्षात आणून ती मतदानात परिवर्तित करण्याचे जर प्रयत्न झाले तर भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणात मुंबईवर ताबा मिळवू शकेल. तसे जर झाले नाहीत तर मात्र परिस्थिती वेगळी असेल. महाराष्ट्राच्या राजकारणात वारंवार मराठी आणि गुजराती वाद दोन हजार चौदा सालापासून निर्माण केले गेले. हा गुजराती मतदार काही प्रमाणात शिवसेनेकडे जातो का हाही प्रश्न आहे. म्हणजे मराठी मतदार जसा भारतीय जनता पक्षाकडे जातो का हा प्रश्न आहे, तसा गुजराती मतदाराबाबतही प्रश्न आहे. आणि कित्येकदा काय होतं, स्थानिक पातळीवर माझी कामं करणारा नेता मला किती उपलब्ध आहे या प्रश्नाला सर्वोच्च प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे अत्यंत उत्तम कार्यकर्त्यांना संधी देणं हे सगळ्या पक्षांसमोरचं आव्हान ठरणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्याच्याबद्दल बोललो, shivsena या पक्षाबद्दल बोललो. दोन्ही पक्ष दोन्ही घराण्यांच्या भोवती फिरत राहिली आहेत, ठाकरे आणि पवार. या दोन्ही पक्षांसमोर आणि या दोन्ही घराण्यांसमोर नेमकी आता आव्हानं काय आहेत भविष्यातली दोन्हींच्या पक्षांच्या समोर?
एकतर असं आहे की भारतातल्या प्रत्येक प्रादेशिक पक्षासमोर कुटुंबाची एकी आणि कुटुंबातलं डायनॅमिक्स प्रभावीपणे हाताळणं हे सर्वात मोठं आव्हान आहे. बिहार निवडणुकांना सामोरं जाणारे, तिथे तेजस्वी यादव आणि तेजप्रसाद यादव यांची एक लढाई सुरू आहे. तेलंगणामध्ये भारत राष्ट्र समिती बी आर एस हा जो पक्ष चंद्रशेखर यांनी निर्माण केला, त्या पक्षातल्या त्यांच्याच मुलींनी कवितांनी स्वतःच्या भावाला अप्रत्यक्षरित्या आव्हान दिलेलं आहे. स्टालिन आणि कणीमोळी यांच्यात कोणतेही मतभेद नाहीत सध्या.
तोच एक प्रादेशिक पक्ष आहे की जिथे भावाभावांची, भावा बहिणींची किंवा हाफ ब्रदर्स ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात की वडील एक आहेत दोघांचेही, तिथे पण सत्ता संघर्ष नाही. पण या सर्वत्र जो फॉर्म्युला अंमलात आणला गेला होता की दिल्ली एकाने बघायची आणि प्रदेश एकाने बघायचा, सुप्रियाताई जोपर्यंत दिल्ली बघत होत्या तोपर्यंत अजितदादांचं महाराष्ट्रातलं राजकारण सुचारू पद्धतीने सुरू होतं. कविता यांच्याबाबत तसंच झालेलं होतं. आता ह्या राजकीय प्रादेशिक पक्षांमध्ये मोठं कोणचा वाद सुरू झालाय, हा वाद प्रत्येक पक्षात सुरू झालेला आहे आणि त्या वादाचे प्रादेशिक पक्षांमध्ये निर्माण होणारे तरंग हे त्या प्रादेशिक पक्षांच्या अस्तित्वाला धोका देण्यापर्यंत येऊ शकतात. कसं आहे की लिमिटेड प्रॉपर्टी अशी जर एखाद्या राजकीय पक्षाची झाली असेल तर आज शंभरवर जाऊनही राहुल गांधी यांचं अस्तित्व किंवा त्यांचं नेतृत्व काँग्रेस मान्य करायला तयार नाही आहे. हे प्रादेशिक पक्ष तर काही जिल्ह्यांपुरते मर्यादित आहे आणि तुमच्या घराण्यातल्या सत्ता संघर्षाला तुमच्यात मोठा कोण आहे याचा माझ्या जीवनाशी संबंध काय असा प्रश्न नागरिकांच्या मनात आला तर या प्रादेशिक पक्षांच्या पुढच्या वाटचालीवर एक गंभीर प्रश्न निर्माण होईल. तसा तो प्रश्न निर्माण करण्यामध्ये भारतीय जनता पक्ष, काँग्रेस तर नॉन प्लेयर झालेली आहे, इतकं पोटेन्शियल असलेला पक्ष आहे, त्यांनी खंबीर पर्याय म्हणून समोर यावं. पण भारतीय जनता पक्ष हे मुद्दे कशा पद्धतीने समोर आणतं, या पक्षातही घराणेशाही नाहीये असं अजिबात नाहीये. भाजपतही नेत्यांची मुलं मुली समोर येत आहेत, पण घराणेशाहीच्या नावाने शंख करणारा हा पक्ष प्रादेशिक पक्षांना तुम्ही तुमच्या केवळ कौटुंबिक झगड्यामध्ये आम्हाला ओढ नेता आहात असं नरेटिव्ह निर्माण करण्यात यशस्वी झाला तर या सर्वच प्रादेशिक पक्षांच्या वाटचालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकेल. प्रत्येक गोष्टीला सबटेक्स्ट असतात. भारतीय जनता पक्षांनी हे प्रयत्न केले तरीही मोदींच्या राजवटीवर जर लोक नाराजच असतील किंवा त्यांना बदलच हवा असेल तर प्रादेशिक पक्षांचा पुन्हा उदय होऊ शकतो. पण हा उदय होताना माझ्या मुलालाच मी मंत्री करीन किंवा भावा बहिणींचे संघर्ष, भावा भावांचे संघर्ष हेच आमच्या महत्वाच्या केंद्रीय भूमिकांवर आक्षेप आणत असतील तर मला वाटत नाही या पक्षांना काही भवितव्य राहील. आणि जनतेच्या प्रश्नांशी नातं न सांगणाऱ्या कोणत्याही राजकीय पक्षांना अस्तित्व राहूच नये लोकशाहीत.
यामध्ये राष्ट्रवादी कोणाची हा ह्याचा तिसरा अंक आता स्थानिक स्वराज्य संस्था मध्ये सुरू होतोय. सेम shivsena कोणाची याचा पण तिसरा अंक सुरू होतोय. पण यातला मेन कॉन्टेक्स्ट आहे मुंबई कोणाची. तर यामध्ये मुंबईमध्ये राहण्यासाठी, मुंबई कोणाची हे सिद्ध करण्यासाठी चढाओढ सुरू होणार हे मात्र नक्की आहे. पण यामध्ये राष्ट्रवादी कोणाची आणि shivsena कोणाची हे पूर्ण पॅन महाराष्ट्र लेवल जर बघायला गेलं तर त्यामध्ये आत्ता इक्वेशन्स कसे दिसत आहेत?
मुळातच राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एका विशिष्ट भौगोलिक प्रदेशापुरते मर्यादित राहिलेले आहेत. तो काही राज्यव्यापी पक्ष नाही आहे. म्हणजे एक एकत्रित असतानाही नव्हता. मुंबईत, विदर्भात, थोड्याफार प्रमाणात कोकणातही पाय कसे रुजवायचे हा त्या पक्षासमोरचा मोठा प्रश्न होता. शिवसेनेबाबत हा प्रश्न नव्हता, कारण त्यांची भारतीय जनता पक्षाशी युती होती. बाळासाहेब ठाकरेंसारखं एक भावनात्मक राजकारण करणारं व्यापक नेतृत्व होतं. पण आज जर आपण पाहिलं तर काही विशिष्ट जिल्ह्यांपुरते हे पक्ष मर्यादित आहेत. या पक्षांमधलं जे उत्तम नेतृत्व आहे ते सत्ता कारणासाठी निघून गेलेलं आहे बाहेर. ते कुठेतरी शिंदेकडे गेलेलं आहे, कुठेतरी भारतीय जनता पक्षाकडे जाऊन बसलेलं आहे. पण त्याच वेळेला हे विश्लेषण करताना भारतीय जनता पक्षाने देखील शिवसेनेने टाकून दिलेले नेते स्वतःकडे घेतले तर जनता त्यासाठी त्यांना पण उत्तर देईल. नाशिकचे एक मोठे नेते आहेत, त्यांचे अंडरवर्ल्ड मधल्या कोणाशी संबंध आहेत ही माहिती जर अभियान म्हणून राबवली गेली असेल तर त्यांना त्याच पक्षात घेतलेलं कसं चालेल? मग पवित्र करून घेण्याचे जे मुद्दे आहेत त्याचा देखील या निवडणुकांमध्ये कस लागणार आहे. मुळात प्रादेशिक पक्ष एखादा मोठा जॅगरनॉट पक्ष जर अस्तित्व संपवायला सक्रिय झाला तर अडचणीत येतात. आज भारतीय जनता पक्ष युतीच्या माध्यमातून जरी जनतेला सामोरं जात असला तरी या पक्षाची भूक मोठी आहे आणि राजकीय पक्ष म्हणून त्यांना तो अधिकार पण आहे. तर तेच पक्ष आपल्याच लोकांना जर थोडंसं वेगळं करून स्वतःचं अस्तित्व मोठ्या प्रमाणात पुढे आणणार असतील तर प्रत्येक प्रादेशिक पक्षासमोर या राष्ट्रीय पक्षाचं आव्हान आहे आणि ते सर्वाधिक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसमोर आहे.
मॅडम, खूप खूप धन्यवाद. वेळात वेळ काढून या दोन्ही प्रादेशिक पक्ष आणि त्यांचं भविष्य, आव्हानं या संदर्भात आपल्याला बोलता आलं आणि ही चर्चा वारंवार होत राहणार आहे की नेमकं या प्रादेशिक पक्षांचं काय होणार, त्या अनुषंगाने आपल्याला विस्तृत चर्चा करता आली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. द पॉलिटिक्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास तरी इथंच थांबूया. धन्यवाद.